Anees7 News मध्ये आपलं स्वागत आहे. मी अनीस अहमद. पाहूया ठळक बातम्या.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांचे निवडीचे कळमनुरीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून जल्लोष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांची हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकाऱ्यांना कळताच कळमनुरी शहरात माजी उपनगराध्यक्ष मोहम्मद नाझीम रजवी यांच्या नेतृत्वाखाली आनंद उत्सव व फटाके वाजवून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कळमनुरीचे शहराध्यक्ष आवेश पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष हाफिज मामू, राष्ट्रवादी काँग्रेस युवक शहराध्यक्ष शोएब बागवान, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक शहराध्यक्ष शेख नजीब, राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडिया शहराध्यक्ष यासीन कुरेशी, जिल्हा उपाध्यक्ष शेख साजिद, शेख समीर, अहमद खान पठाण, इम्रान बागवान, मोहम्मद सकलैन रजा यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. बऱ्याच आधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून स्वर्गीय विमलताई मुंदडा व माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी पद भूषवली आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बऱ्याच वर्षानंतर नरहरी झिरवाळ यांच्या रूपाने पालकमंत्री पद मिळाल्याने कार्यकर्त्यात उत्साहाचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.